तीन प्रमुख पक्षांचे जिल्हा प्रमुख भाजपच्या गळ्याला. सोलापुरात शिंदे सेना तर कल्याणमध्ये ठाकरेंच्या सेनेचे दीपेश म्हात्रे कमळ हाती घेणार. साताऱ्याचे सुनील माने राष्ट्रवादीत प्रवेश करणार. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विलेपार्ले संघाची महत्त्वाची बैठक. मुंबईतील महत्त्वाचे भाजपचे नेते उपस्थित राहणार. निवडणुकांची रणनीती ठरणार. Raj Thackeray ंनी बोलावली मुंबईतील पदाधिकाऱ्यांची बैठक. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चर्चा करणार. नगरपालिका निवडणुकीसंदर्भात बंधू युतीवर स्पष्टता देणार का अशी चर्चा. देशाची मूळ संस्कृती हिंदू, भारतात गैर हिंदू नाहीत. बंगळुरूमध्ये सरसंघचालक मोहन भागवतांचं महत्त्वाचं वक्तव्य. सनातन धर्म म्हणजेच हिंदू राष्ट्र असल्याची प्रतिक्रिया. अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान आणि मंत्री नितेश राणेंचा वाद टोकाला. दोन समाजात द्वेष पसरवण्याची भाषा केल्याचा ठपका ठेवत प्यारे खान राणेंना पाठवणार नोटीस.